नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा वर्षातून फक्त एकदाच येतो, पण या दिवशी केलेली एक छोटी सेवा तुमचं संपूर्ण वर्ष बदलू शकते. अक्कलकोट निवासिनी अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी, दुःख आणि अपयश येत असतात. कधीकधी आपण इतके खचून जातो की पुढे काय करावे हेच कळत नाही. पण अशा वेळी जो भक्त स्वामींचे नामस्मरण करतो त्याला स्वामी समर्थ कधीच एकटे सोडत नाहीत. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर ते साक्षात परब्रह्माचे अवतार होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा दिलासा आजही प्रत्येक भक्ताच्या जीवनामध्ये आशेचा किरण बनून उभा आहे. स्वामी समर्थ प्रकट दिन हा वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी शुक्रवारी आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा चैत्र महिन्यातील शुद्ध द्वितीया या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे प्रकट झाले अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ प्रकट दिनाची कथा. असे सांगितले जाते की चैत्र शुद्ध द्वितीया या पवित्र दिवशी अक्कलकोट या ठिकाणी वटवृक्षाखाली एक तेजस्वी योगी प्रकट झाले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. त्यांच्या डोळ्यात अपार करुणा होती आणि त्यांच्या उपस्थितीने परिसरात एक दिव्य ऊर्जा निर्माण झाली होती. तेच होते आपले स्वामी समर्थ महाराज. स्वामींनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक चमत्कार घडवले. गरिबांना आधार दिला, रोग्यांना बरं केलं, अडकलेल्या भक्तांचे काम पूर्ण केले आणि संकटात सापडलेल्या भक्तांना योग्य मार्ग दाखवला. प्रकट दिना दिवशी करावयाच्या सेवा. या दिवशी स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वामींच्या प्रतिमेसमोर दिवा लावा. श्री स्वामी समर्थ या नामाचा किमान एकशे आठ वेळा जप करा. स्वामी समर्थांची आरती म्हणा. गरिबांना अन्नदान करा. कुत्र्याला किंवा गाईला अन्न द्या. स्वामींच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या किंवा घरीच नामस्मरण करा.
स्वामी समर्थांच्या कार्याची महानता. श्री स्वामी समर्थ महाराजांनी भक्तांना शिकवले की श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींनी जीवनातील कोणतीही अडचण दूर करता येते. त्यांनी समाजाला धर्म, सेवा, दया आणि प्रेम यांचा मार्ग दाखवला. त्यांचे जीवन हे प्रत्येकांसाठी प्रेरणादायी आहे. आपल्या जीवनामध्ये स्वामींचे स्थान. स्वामी समर्थ हे भक्तांसाठी केवळ गुरु नाहीत, तर ते एक संरक्षक शक्ती आहेत. त्यांच्या नामस्मरणाने मन शांत होते, भीती दूर होते आणि जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मैत्रिणींनो, स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा केवळ एक उत्सव नाही, तर तो आपल्या जीवनामध्ये श्रद्धा, विश्वास आणि भक्ती जागवणारा पवित्र दिवस आहे. या दिवशी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना करा आणि त्यांच्या नामाचा जप करा. कारण जेव्हा आपण स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा स्वामी आपल्या प्रत्येक संकटात आपल्याला मार्ग दाखवतात. जर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.